नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, फेब्रुवारीच्या हप्त्याबाबतची एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, आपल्यासाठी खुशखबर आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे. तर मित्रांनो, नुकतंच मी D B T portal check केलेलं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला एक मॅसेज दिसत आहे आणि या मॅसेजनुसार आज दिनांक चार फेब्रुवारी सायंकाळी सहा वाजल्यापासून उद्या दिनांक पाच फेब्रुवारी सायंकाळी सात वाजल्यापर्यंत फेब्रुवारीचा हप्ता वितरणाच्या प्रोसेसमुळे डी बी टी पोर्टल बंद राहील असल्याचा मॅसेज या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. तर मित्रांनो, ही खूप आनंदाची बातमी आहे. नुकताच आपल्याला जानेवारीचा हप्ता मिळालेला होता, त्यानुसार आता आपल्याला फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार तर या स संदर्भात अनेक जण चिंतातूर होते, कारण बराचसा वेळ गेलेला होता. परंतु मित्रांनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि फेब्रुवारीचा हप्ता आपल्याला लवकरच मिळणार आहे. परंतु बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की आता हा हप्ता आम्हाला कधी मिळणार. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आजची चार तारीख आहे, उद्याची पाच तारीख आहे आणि ही प्रोसेसिंग झाल्यानंतर पुढील तीन ते चार दिवसामध्ये, म्हणजे असं सांगितलं जात आहे की नऊ फेब्रुवारीपासून लाभार्थ्यांच्या खात्यावर या या योजनेचा जो काही फेब्रुवारीचा हप्ता आहे तर तो हप्ता जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.